Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
आरेवाडी बनात अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळला. Sangli जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यात आरेवाडी गावात बिरोबा बनातील मंदिराच्या समोर असणाऱ्या दुकानगाड्यासमोर एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना मिळून आला आहे. या अज्ञात व्यक्तीचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झालेला आहे. या घटनेची नोंद kavathemahankal police ठाण्यात झालेली असून या व्यक्तीचे वय अंदाजे पंचावन्न वर्ष असावे. तसेच रंगाने सावळा, चेहरा उभट, अंगाने सडपातळ, उंची पाच फूट तीन इंच, केस वाढलेले, दाढी वाढलेली, छातीवरती मध्यभागी तीळ, अंगावर टी शर्ट, अंगात स्वेटर, काळ्या रंगाची पॅन्ट असे वर्णन आहे. या वर्णनाच्या बेवारस मयत व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नसून याबाबत कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी kavathemahankal police ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेलं आहे. सदर व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना काल मंगळवारी दुपारी चार वाजण्याच्या पूर्वी सापडलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.